आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय टेंभुर्णे सर यांचं आमच्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक माननीय उईके सर हे पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतील अशी मी विनंती करते.
असते. सांगा बरं, कशासाठी असते प्रश्नमंजुषा? हम्म
जनरल म्हणजे आपल्याला ते प्रश्न पुढे आपल्या कामात येतील त्याच्यासाठी आणि आपला दिन म्हणजे बुद्धी आपली चांगली वाढली पाहिजे त्याच्यासाठी.
म्हणजे एकंदरीत प्रश्नमंजुषा काम कोणतं आहे की समोर कोणत्या घडामोडी घडत आहेत किंवा मागे काही चांगल्या गोष्टी घडून गेल्या का, त्याचा उहापोह म्हणजेच प्रश्नमंजुषा, म्हणजे स्पर्धा परीक्षा. बरं आहे की नाही? आपल्याला प्रत्येक गोष्टीला तोंड जर द्यायचं असेल, आपल्याला भविष्यात काहीतरी व्हायचं असेल, हा आहे की नाही, मोठ्या हुद्द्यावर जायचं असेल, मोठ्या नोकरीवर जर जायचं असेल तर तुम्हाला स्पर्धेची तयारी करावी लागते. कशाची? स्पर्धेची. आणि आतापासूनच ती तुमच्या मनामध्ये रुजवा म्हणून असल्या प्रकारचे चांगले उपक्रम इथले मुख्याध्यापक, इथले शिक्षक हे राबवत असतात. बघा, तुम्हाला सांगतो, दरवर्षी तुमच्याकडे पाचव्या वर्गाची शिष्यवृत्ती परीक्षा होते, होते का? मग तो काय उपक्रम? तोच उपक्रम आहे ना की भविष्यात तुम्ही तुम्हाला अशा प्रकारचे म्हणजे मार्ग मिळावं, तुम्हाला काहीतरी कर
शाळेमध्ये उपस्थित असलेले आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय टेंभुर्णे सर हे वेळेवर का होईना उपस्थित झाले आणि त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं. प्रश्नमंजुषा कशासाठी त्यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे. आणि प्रश्नमंजुषा आज हा उपक्रम झाल्यानंतर तुम्ही विसरून नाही जायचं, तर तुम्हाला या प्रश्नमंजुषेची तयारी करत राहायची आहे. म्हणजे आज हा एक उपक्रम झाला याचा अर्थ हा संपलेला नाही. हा संपलेला आहे का? नाही. मागे तंबाखू मुक्त स्पर्धा होती, आठवते का? त्यावेळेस तुम्ही लहान वर्गात होते, पण आपले विद्यार्थी जे गेले होते तर त्यांनाही एक प्रश्नमंजुषा त्या विषयावर होती. तर प्रश्नमंजुषा ही स्पर्धा परीक्षेची तयारी आहे. पुढे तुम्ही M P S C, U P S C अशा जेव्हा परीक्षा देता, आपल्या शाळेमध्ये एक सर आले आहेत, ते एम पी एस सीची परीक्षा वगैरे देत आहेत, त्यांचाही तुम्हाला खूप फायदा होईल अशी मी सरांकडून अपेक्षा बाळगतो. तर ही जी आहे प्रश्नमंजुषा, आपण मोबाईल पाहतो, पेपर पेपर वाचतो, याच्यातून जिथून जिथून ज्ञान मिळेल ते घेत राहायचं. नुसतं पिक्चरचं ज्ञान घेऊन जमणार नाही, तर सर्व प्रकारचं ज्ञान घेऊन तुम्हाला.
देण्यात येईल. अर्धा मिनिट म्हणजे तीस सेकंद. तीस सेकंदामध्ये त्या गटातील सर्व विद्यार्थ्यांनी एकमेकांसोबत चर्चा करून उत्तर सांगायचं आहे आणि उत्तर एकाने द्यायचं आहे. चर्चा सर्वांनी करायची आहे, पण उत्तर मात्र एकाने सांगायचं आहे. जर त्या गटाला त्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर तो प्रश्न दुसऱ्या गटाकडे फॉरवर्ड होईल, दुसऱ्या गटाला संधी मिळेल. दुसऱ्या गटाला नाही आला तर तिसऱ्या गटाला, तिसऱ्या गटाला नाही आलं तर चौथ्या गटाला, आणि चौथ्या गटाला नाही आलं तर आपण ऑडियन्स पोल घेऊ, म्हणजे तुम्ही बसलेले आहेत विद्यार्थी, त्यांच्यामधून आपण ते उत्तर घेणार आहोत. आला लक्षात? नियम समजला?
हा, प्रत्येक प्रश्न सांगितलं मॅडम, प्रत्येक प्रश्नाला किती वेळ दिलेला आपण? तीस सेकंद, अर्धा मिनिट. ओके. गुणदान. पहिला प्रश्न मेरी कोम गट, लक्ष द्यायचं आहे. तुमचा पहिला प्रश्न आहे, भारतातील गुलाबी शहर कोणते? आणि तुमची वेळ सुरू होत आहे आता.
जयपूर.
जयपूर उत्तर दिलेलं आहे आणि गटाने त्या गटाने दिलेलं उत्तर शंभर टक्के बरोबर आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. अरे रे, त्यांनी चार सेकंदामध्ये उत्तर दिलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे माता रमाई गट, त्यांनी लक्ष द्यायचंय. भारतातील सर्वात जास्त लांब समुद्र किनारा कोणत्या राज्याला लाभलेला आहे? तुमची वेळ सुरू होता आता.
बिहार.
जोरानं उत्तर दे. हा, फोटो सगळे आले पाहिजे. सगळे आले पाहिजे. बोलत आहेत ते वाले.
तुमचं फायनल उत्तर बिहार आहे का?
टाइम लावलाय का? हा, वेळ लावला.
दहा सेकंद झाले, तुम्हाला विचार करायला आणखी एक संधी देतोय आम्ही.
तिकडनं असा घे.
वेळ संपलेली आहे, तुमचं उत्तर चुकलेलं आहे. आता हाच प्रश्न सावित्रीबाई फुले गटाकडे आम्ही फॉरवर्ड करतोय. परत मी प्रश्न सांगतोय, बरोबर आहे. सावित्रीबाई फुले गटाला गुणदान देण्यात यावे. ओके. कल्पना चावला गट.